आता काय करू? जेवढी तेवढी पडी. आता कस काय करू? कर्ज द्यायचं लोकांचं. आता कस काय करू? आता कस काय करू रे? तेवढी तेवढी पडी ना. आता काय करू? जेवढी तेवढी पडी. आता कस काय करू? कर्ज द्यायचं लोकांचं. आता कस काय करू? आता कस काय करू रे? तेवढी तेवढी पडी ना. आता काय करू? जेवढी तेवढी पडी. आता कस काय करू? कर्ज द्यायचं लोकांचं. आता कस काय करू? आता कस काय करू रे? तेवढी तेवढी पडी ना.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.